tilgul ghya god god bola. त्या काळी कदाचित अर्थ समजत नव्हता, पण आज कळतंय. राग, अहंकार, कटुता सगळं बाजूला ठेवून नात्यांमध्ये गोडवा आणण्याचा हा दिवस. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने tilache ladoo बनवणार आहोत. tilache ladoo काहींना कुरकुरीत आवडतात तर काहींना मऊसूद, आणि आमच्याकडेही मऊसूद लाडूच जास्त आवडतात. म्हणूनच मी आज तोंडात विरघळणाऱ्या तिळाच्या लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम लाडू बनवण्यासाठी आपण वजनाने अर्धा किलो तीळ घेतले आहेत. इथे मी पॉलिश केलेले तीळ वापरले आहेत, अनपॉलिश तीळ घेतले तरी चालतील. आणि वाटीच्या प्रमाणात पाहिलं तर इथे मी घेतलेल्या वाटीने एकूण 3 वाट्या तीळ आहेत. ज्या भांड्यात तीळ भाजणार आहोत ते भांडे खूप जास्त गरम करून घेऊ नका. भांडे थोडेसे गरम झाले की गॅस अगदी मंद आचेवर ठेवून तीळ सतत हलवत राहून छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तीळ भाजून तयार होतात तेव्हा ते अशा प्रकारे छान फुलायला आणि चटचटायला लागतात. आता तीळ काढून घेऊयात. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेऊन तेही मंद आचेवर भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजताना त्याची साल निघेपर्यंत भाजायचे आहेत आणि भाजून झाले की थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊयात. त्यासाठी कुकरच्या तळाला थोडे पाणी ओतून घ्या आणि असा एक स्टँड ठेवा. इथे सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे, चिकीचा नाही. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने 3 वाट्या गूळ एका भांड्यात घ्या. भांडे कुकरमध्ये व्यवस्थित मावेल एवढ्याच आकाराचं असायला हवं. इथे मी गूळ सुरीने चिरून घेऊन वाटीत हलकासा भरलाय. साधारणतः अर्धा किलो गुळाचा वापर झालेला आहे. 3 वाट्या गूळ घेतलेलं भांडं हे कुकरच्या तळाशी ठेवलेल्या स्टँडवर ठेवायचं आहे आणि त्यात चिमूटभर मीठ आणि 3 छोटे चमचे तूप घालूयात. भांडे पूर्णपणे भरलेले असेल तर त्यावर एखादं झाकण ठेवणं चांगलं, जेणेकरून पाणी आत जाणार नाही. इथे भांडे बऱ्यापैकी मोठे आहे म्हणून आपण झाकण ठेवलेले नाहीये. आता कुकर लो टू मीडियम हीटवर ठेवून एक शिटी होईपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यावर त्याची साल काढून घेतली आहे आणि अशा प्रकारे ओबडधोबड क्रश करून घ्यायचं आहे. आता भाजलेल्या तिळामधले अर्धी वाटी तीळही क्रश करून घेऊयात, म्हणजे लाडूला छान बाइंडिंग येते. आता हे क्रश केलेले तीळ शेंगदाण्यामध्ये मिसळून घेऊयात. तसेच इथे त्याच वाटीच्या प्रमाणाने अर्धी वाटी डाळीव घेतलेला आहे, ते अख्खेच घालायचे आहेत, मिक्स करून घेऊयात. आता भाजलेले तीळ घालून सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता यात जाईल सुंठ, वेलची आणि जायफळची पूड.
कुकरची शिटी होऊन वाफ सुद्धा गेलेली आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. अशा प्रकारे पाक तयार केल्यावर पाक पुढे जाण्याची चिंता नसते आणि लाडू वळताना सुद्धा त्रास होत नाही. आता विरघळलेला गूळ मिश्रणात ओतून सर्व साहित्य छान मिसळून घ्यायचे आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून लाडू वळून घेऊयात. अशा पद्धतीने पाक तयार केल्यावर लाडू चिवट किंवा कडक होत नाहीत आणि थंड झाल्यावरही मऊसूदच राहतात. सर्व लाडू वळून घेऊयात. तुम्ही पाहाल की मिश्रण थंड झालं तरी लाडू वळताना अगदी सहज वळता येत आहेत. नक्की करून बघा आणि या मकर संक्रांतीला फक्त तिळगुळ न वाटता मनातील कटुता विसरून खऱ्या अर्थाने गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.